भोकसखेडा ग्रामपंचायत इसवी सन 2023 व 2024 या कार्यकाळात CC रस्ता व पेवर ब्लॉक विविध शासकीय निधीतून होत असलेल्या कामासाठी चोरट्या मार्गाने रेती उपलब्ध करून शासन महसूल डुबवणारे सरपंच, ग्रामविकास अधिकारी व उपसरपंच, संबंधित गुत्तेदार व प्रशासनातील संबंधित अधिकारी यांची सखोल चौकशी करण्यात यावी ही नम्र विनंती. उपोषणकर्ता दिलीप रघुनाथ मरकंडे.
AMK news, Bhokaskeda, Nanded. Maharishi Valmiki Sangh Nanded जिल्हा उपाध्यक्ष दिलीप भाऊ मरकंटे यांचे नांदेड जिल्ह्यातील देगलूर तालुक्यातील भोकसखेडा ग्रामपंचायत कार्यालयासमोर आत्मदहनाचा इशारा. दिनांक 24/1/225 रोजी आत्मदहनाचा इशारा. AMK news, Bhokaskeda.
उपोषण माघार घेणार नाही. उपोषण पुढची भूमिका मी आत्मदहन करणार.
तर पुढची भूमिका काय असेल तुमची? कुठं, कोणत्या ठिकाणी?
26 जानेवारी दुपारपर्यंत वाट बघणार. भारतीय राष्ट्रीय झेंडा आहे त्या दिवशी 26 जानेवारी मी झेंड्याच्या वेळेस मी काय करणार नाही. ज्यावेळेस झेंडा उतरायची टाईम होईल त्यावेळेस हे दिलीप आत्महत्या करणाऱ्याला जबाबदार प्रशासन राहील. कारवाई करायची का न करायची हे प्रशासन जबाबदारी ठरवावी. 26 जानेवारीला संध्याकाळी मी आत्महत्या करणार, ह्याला जबाबदार प्रशासन राहील कारवाई नाही झाल्यास. गावातील ग्रामपंचायत अंतर्गत जे काय 2023-24 आणि 2015पासून जे शिशी रस्ता असेल, फेवर ब्लॉक असेल, या वॉटर सप्लायचं काम असेल, जे वाळू उपसा झालेली आहे भोकसखेडा ग्रामपंचायत अंतर्गत, लेंडी नदी इथून एक 100 मीटरवर आहे आणि तिथून माती मिश्रित वाळू आता 2022मध्ये पंचनामा केली वाळू इथं आहे. थोडं कॅमेरा फिरवा, इथं वाळूचा डीप आहे, ते तर कोर्टात केस चालू आहे. तरी पण 2023 आणि 24मध्ये निकृष्ट दर्जाची वाळू उपसा करून शिशी रस्ता आणि फेवर ब्लॉक करण्यात आलेले आहेत आणि ते आज उद्ध्वस्त होत आलेत, तरी ह्याला काय ग्रामपंचायत लक्ष घालत नाही. वारंवार तक्रारी दिली आहेत. भिडो साहेबांना सुद्धा पत्र काढले, पत्र आहे माझ्याजवळ. बांधकाम विभाग अभियंता निष्काळजी दर्जाचे कामं माहिती असताना आणि इंजिनियर जय त्यांनासुद्धा बोलणं झालेलं आहे, तर त्यांनी भिडो साहेबांना सांगतात की वाळू कामाची आहे आणि हे वाळू कामाची नाही, हे पहिलेही पंचनामा झालेले आहे आणि आता बी तशीच वाळूचे फोटो काढून लाईव्ह लोकेशन सगळं भिडो साहेबांना पाठवलं होतो, उपजिल्हाधिकारी SDO साहेबांना पाठवलं होतो, तहसीलदार साहेबांना पाठवलो, त्याची काय चौकशी झालेली नाही आणि चौकशी करत नाही ते लोक. संबंधित ह्यांची एक साखळी आहे ग्रामपंचायतपासून ते जिल्हा परिषदपर्यंत. हे इंजिनियर असतील, ग्रामसेवक आहेत आणि उपअभियंता बांधकाम विभाग कर्मचारी आहेत, गट विकास अधिकारी साहेब यांची एक साखळी आहे साहेब. भिडो साहेबांना जर पत्र काढलं असतं तर 6-6 महिने जर उपअभियंता बांधकाम विभाग कर्मचारी जे जे आहेत, इंजिनियर साहेब आहेत, जे काही 6-6 महिने जर हे कारवाई करत नाहीत म्हणजे ह्यांची एक साखळी झालेली आहे. तर माझी एक विनंती आहे, ह्याची सखोल चौकशी होऊन ह्या कर्मचाऱ्यावर फौजदारी गुन्हे दाखल व्हावं आणि तहसील प्रशासनाला वाळू उपसा होत असते वेळेस सांगल्यानंतर इथल्या गावातले काही माजी सरपंच आहेत, ग्रामपंचायत सदस्य या वाळू माफियाला ह्यांना काय करतात हे प्रशासकीय कर्मचारी फोन लावून सांगतात की तुमच्या विरोधात आम्हाला यांना फोन करत आहे दिलीप मरकंटे म्हणून. आणि वाळू उपसा दर म्हणजे शनिवारी आणि रविवारी ह्या सुट्टीच्याच कार्यकाळात होते, येरीला वाळू उपसा होत नाही. त्या वाळू उपसाच्या प्रकरणात सुद्धा 156 3 खाली केस दाखल केलेली आहे. जिल्हास्तरीय न्यायालय बिलोलीनं माझ्यासारखं दिलेली आहे. देगलूर कोर्टामध्ये 2024ला 8 फेब्रुवारीला निकाल आले, 12 फेब्रुवारी ते 15 फेब्रुवारीपर्यंत मी दाखल केलेले आहे, तरी त्याचा अजून निकाल लागलेला नाही देगलूर कोर्टाने. तर ते चालू असतेवेळेसुद्धा ह्या वाळू माफियाने केलेले काम आहे. आता वरी शिशी रस्ता केलेले आहेत, फेवर ब्लॉक केलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट, 2015 ते 2019च्या ह्या कार्यकाळात 14 युक्त आयोगामधून जे काही काम केलेले आहे, मी त्याच्या संदर्भामध्ये गेल्या वर्षी 2024ला उपोषण केलेलं आहे. तर कुलदीप जंगम साहेबांनी मला एक पत्र दिलेले आहे की मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद शिवसाहेबांना पत्र आलेले आहे की ह्याची सखोल चौकशी करून कारवाई करण्यात यावी म्हणून मला प्रशासनाला सहकार्य करावे म्हणून पत्र दिलेले आहे 2 दिवस बसल्यानंतर उपोषणाला. तर आजपर्यंत मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद शिवसाहेब त्यांना एक दिवससुद्धा भोकसखेडला येण्यासाठी वेळ नाही आहे का? मला हे प्रश्न विचारायचा आहे. राज्य माहिती आयुक्त खंडपीठाचा आदेश आहे माझ्याजवळ की सदरील शासकीय सुट्टीच्या दिवसातून एक दिवस काढून, सुट्टीचा दिवस न धरता एक दिवस काढून जाय मुख्य पंचनामा करून दोषीवर कारवाई करण्यात यावी. माझ्याकडे राज्य माहिती आयुक्त खंडपीठाचा आदेश आहे, पंचायत समितीचा पत्र आहे, कलेक्टर साहेबाचे आदेश आहेत. तर ह्यांना ह्या प्रशासकीय कर्मचाऱ्याला एकही दिवस वेळ नाही का भोकसखेडा ग्रामपंचायतीला भेट द्यायला? ह्या ग्रामपंचायत कार्यालयावर सुद्धा नाव नाही की भोकसखेडा ग्रामपंचायत कार्यालय, म्हणजे फक्त लूपमाप चालू आहे. आणि 2015 ते 2019च्या कार्यकाळात इथे एक बांधकाम इमारत बांधलेली आहे, तर त्या इमारतीवर नावसुद्धा नाही की कुठलं आहे आणि ते पूर्ण बजेट उचलून खाले. तर आता प्लास्टर म्हणजे हे ज्यावेळेस चौकशी व्हायले, पत्र येऊ लागलेत, तर त्यावेळेस हे कुठं प्लास्टर करायला मिस्त्री पाठवून दे, हे पाठवून दे, सगळं उचलले आहे. आणि सर हे 2015 ते 2019च्या कार्यकाळात ह्या ग्रामपंचायतीमध्ये फर्निचर केले म्हणून बिले उचललेले आहेत. हे काय माहिती ग्रामपंचायतचे ग्रामसेवक देत नाहीत, टाळाटाळ करतात. आणि जाणीव बुजून माजी सरपंच प्रशांत उर्फ संदीप शिवाजी भवाळे हे व्यक्ती माजी सरपंच आहेत आत्ताच्या कार्यकाळात. पहिले 2015 ते 2019च्या कार्यकाळामध्ये ते सरपंच होते आणि त्यांनी हे माहिती देऊ देत नाहीत. त्यांचे नातलग माजी सभापती आहेत. जिल्हा परिषद सदस्याच्या निधीमधून ग्रामपंचायतीला बोर उचलण्यात आले. बोर सार्वजनिक बोर तिथंच चंदापट्टी करून मारले, पुरावे आहेत आमच्याजवळ. आणि त्यांनी बोर मारले शेतात. हे ॲडव्होकेट रामराव नाईक साहेब जिल्हा परिषद सदस्य होते, हे त्यांना माहिती असताना सुद्धा म्हणजे प्रशासन एवढं निष्काळजीपणा करते. त्यावेळेस पाणी पुरवठ्याचे जे शास्त्री साहेब म्हणून होते त्यांनी मला 2 मे 2019ला जिल्हा परिषद पाणी पुरवठ्यामध्ये मारहाणसुद्धा केलेली आहे. अजून बी तिथं शिवसाहेबांनी चौकशी करावी त्या व्हिडिओमधली, कारण की अन्याय ते अन्याय भोकसखेडच्या लोकांवर होलाले आहे. आता जे 85 लाख रुपये जे हिर मंजूर झाली, हिर बांधलेली आहे, हिर आहे पूर्ण गावच्या खालाकड, टाकी इथं वर बांधलेली आहे, अजिबात पाणी प्यायला नाही. लोक बोरचं पाणी पितात, त्या बोरच्या पाण्यानं पूर्ण गुडघे मनकटं हे काही प्रॉब्लेम जे आहेत, आता 30 वर्षाच्या मुलाचे सुद्धा आज माझी कंडिशनसुद्धा ते गुडघे दुखतात. ह्या लोकांनी सगळं भ्रष्टाचार केलेले आहे. ह्याची सखोल चौकशी व्हावी, फौजदारी गुन्हे दाखल व्हावे. आणि आज बसण्याचे कारण हे माती मिश्रित वाळू टाकल्यानंतर मी जे व्हिडिओ काढलेले आहेत, माझ्याजवळ व्हिडिओ आहेत, फोटो आहेत आणि जे पत्र आहे, ह्या पत्राच्या संदर्भात कारवाई झाली नसल्यामुळे माझी एकच विनंती आहे जिल्हा परिषद शिवसाहेबांना, जिल्हाधिकारी साहेबांना, या पोलीस SP साहेबांना, सर्वांनाच माझी विनंती आहे, प्रशासकीय उपजिल्हाधिकारी साहेबांना, पहिले कारवाई व्हायला पाहिजे उपअभियंता बांधकाम विभाग जिल्हा परिषद देगलूर, त्याच्यानंतर त्याचे इंजिनियर जे काही जय साहेब आहेत, त्याच्यानंतर ग्रामसेवक साहेबांना बोलता ग्रामसेवक साहेब म्हणले की हे आमच्या कामाची वाळू नाही, ग्रामपंचायत अंतर्गत ही वाळू आम्ही यूज करणार नाही. फोन केला 8 दिवसानंतर तेच वाळू फेवर ब्लॉकला यूज करण्यात आलेली आहे, हे माझ्याकडे पुरावा आहे. आणि त्याच्यानंतर ग्रामसेवक झाले, ग्रामपंचायतचे कर्मचारी म्हणून, सचिव म्हणून, आणि सरपंच, उपसरपंच आणि गुत्तेदार आणि महसूल विभागाला कळले असता नायब तहसीलदार तिरुपतीला गेले होते, त्यांची बी ऑडिओ क्लिप आहे माझ्याजवळ, नागमोड साहेब म्हणून. तर तलाठी मॅडमला फोन लावलो, किरण नायकवाडी मॅडम होते, त्यांनी म्हणले सुट्टी आहे, मी आज नांदेडला आहे. मला सांगा नांदेडला आहे तर ठीक आहे, तुम्ही सोमवारी येऊन बघायच्या होत्या, ह्यांना वेळ नाही का? मी तहसीलदार साहेबांना पाठवलेले आहे, SDO साहेबांना पाठवलेले आहे, उपजिल्हाधिकारी साहेबांना पाठवले, म्हणजे आपलं मंडळ अधिकारी साहेबांना पाठवलेले आहे. मंडळ अधिकारी तर अजिबात येत नाहीत, 6 महिने बी भोकसखेडा एक चक्कर होत नाही त्याची. मंडळ सज्जा आमचा मरकेल आहे आणि तलाठी सज्जा हे बळेगाव आहे, आमच्या गावचा प्रॉपर बळेगाव तलाठी नाही, सज्जा बळेगाव असल्यामुळे हे तलाठीसुद्धा जाय मोक्यावरून चौकशी करत नाहीत सर. अतिशय भ्रष्टाचार धंदा आहे आणि ह्या तलाट्याला, मंडळ अधिकाऱ्याला, ह्या नायब तहसीलदारांना आणि पोलीस प्रशासनाला हप्ते चालू असल्यामुळे दर प्रत्येक शनिवारी रविवारी शासकीय काम मंजूर झाला की शनिवार रविवार धरून उपसा करण्यात येते वाळू. माझ्याजवळ अजून बी वाळूचे ढीब आहेत दाखवायला, त्याची केस चालू आहे. आणि तिथली वाळू चोरली, त्याचा डबल पंचनामा झाला. जाय मोक्यावर मंडळ अधिकारी साहेब येतात, अजून मंडळ अधिकारी साहेबाचा माझ्याजवळ व्हिडिओ आहे मोबाईलमध्ये. पंचनामा केल्यानंतर सुद्धा महसूल विभागानं फौजदारी गुन्हे दाखल केलेले नाही, ना कॉन्ट्रॅक्टरवर केलेले नाही, ना ग्रामपंचायतवर सरपंचावर केलेलं नाही, कोणावरच नाही. कारण की पहिले लूटमाप करणारे हे शासकीय कर्मचारी आहेत. माझी विनंती आहे जिल्हाधिकारी साहेबांना, ह्यांच्यावर जर कठोर कारवाई नाही झाली तर माझा इथून मुर्दा जाईल स्मशानभूमीला, नाहीतर यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल व्हायला पाहिजे.
इथं मागण्या
आत्ताच्या ह्या कार्यकाळातल्या उपोषण बसलेले आहे म्हणून उपअभियंता, जई साहेब, ग्रामपंचायतचे ग्रामसेवक, उपसरपंच, सरपंच आणि गुत्तेदार आणि तलाठी मंडळ अधिकारी ह्यांना कॉल करून सांगून कागदपत्रे व्यवहारी करून जर ही चौकशी करून कारवाई केली नसतील तर ह्याला जबाबदारी कर्मचारी आहेत. आणि ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, सरपंच 2 महिन्याला 3 महिन्याला सरपंच राहतात नांदेडला, उपसरपंच लेडीज आहेत ते असतात देगलूरला, त्यांना काय देणं घेणं नाही. याचं मासिक सभा ग्रामसभा म्हणून मागणी केलेली आहे, मी माझ्याकडे पुरावे आहेत, तरी ग्रामसेवक अजून देत नाही टाळाटाळ, म्हणजे पुरावे लेखी पुरावे आहेत पूर्ण. ह्यांचा सगळा लूटमाप चालू आहे, तात्काळ थांबावं माझी जिल्हाधिकारी साहेबांना विनंती आहे. आणि हे अजून एक प्रकरण आहे साहेब, हो का, हे 2021ला दिलेले आहे, त्याच्यानंतर मी परवा दिले 7/10/2024ला मासिक सभा ग्रामसभेचा ठराव मागतोय व शिक्षण सभा असतील. पाणी पुरवठ्याचं पूर्ण निश्चितपणे पूर्ण भ्रष्टाचार आहे, पूर्ण भ्रष्टाचार. आणि मी महर्षी वाल्मिक संस्कृत सभागृहासाठी जागा मागणी करत आहे. थोडं 2 मिनटं फक्त कॅमेरा फिरवा सर, इकडे इथं पाटी लावलेली आहे, ही पाटी आहे, हे झेंडा आहे.
तर ग्रामसेवक आजपर्यंत जिल्हा अधिकारी कार्यालयात आजपर्यंत जिल्हाधिकारी कार्यालय साहेबांना पत्र पाठवलेले नाही ग्रामपंचायतीनं. या तहसील फक्त तहसीलला पाठवलं आणि तहसील कार्यालयातून जिल्हाधिकारी साहेबांना पत्र पाठवलेले नाही. जागा उपलब्ध करून द्यायला टाळाटाळ, गावातले चार लोक धरणार, त्यांना पार्टी देणार, त्यांना दारू पाजणार, खाऊ घालणार आणि हे टाळाटाळ करणार. तर मला ग्रामसेवक साहेब म्हणतात की महाराष्ट्र शासनाची जागा आहे, तर ग्रामपंचायत महाराष्ट्र शासनाची आहे का केंद्र शासनाची आहे? हे गट विकास अधिकारी साहेबांनी, तहसीलदार साहेबांनी, उपजिल्हाधिकारी साहेबांनी, जिल्हाधिकारी साहेबांनी आणि शिवसाहेबांनी मला सांगावं, तेव्हा उपोषण माघारी घेण्यात येईल. आणि जोपर्यंत त्याच्यावर फौजदारी गुन्हे दाखल होणार नाहीत तोपर्यंत हे उपोषण माघार घेणार नाही. माझी विनंती आहे जिल्हाधिकारी साहेबांना की वेळेतून वेळ काढून आणि जिल्हा परिषद शिवसाहेबांना की भोकसखेडा ग्रामपंचायतीला भेट द्यावं आणि ह्यांच्यावर कठोर कारवाई करावी.